ड्राय स्किनची अधिक काळजी घ्यावी लागते. ज्या महिलांची dry skin असते अशा महिला ड्राय स्किनची आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी विविध प्रोडक्ट्स वापरतात. अशा वेळी तुम्ही दरवेळेला बाहेरून आणूनच ड्राय स्किनची काळजी घेऊ शकता असं नाही. तुम्ही घरातील गोष्टी वापरून सुद्धा ड्राय स्किनची काळजी घेऊ शकता. या घटकांमुळे त्वचेला ओलावा मिळण्यास मदत होते. अनेक महिला ड्राय स्किनसाठी मध आणि ॲलोवेरा जेल वापरतात. मधामुळे त्वचा हायड्रेट राहते आणि ॲलोवेरा जेलमुळे त्वचेला थंडावा मिळतो. पण या दोन्हींपैकी ड्राय स्किनसाठी सर्वात बेस्ट काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. मधाचे फायदे ते आधी जाणून घेऊयात. ड्राय स्किनसाठी मधाचा वापर केल्यास त्वचेला अनेक फायदे होतात. मध हे एक नैसर्गिक पदार्थ आहे. मधामुळे त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवण्यास मदत होते. मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात, जे ड्राय स्किनला हायड्रेट ठेवण्यास उपयुक्त ठरतात. मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन आणि आयन्स असतात, ज्यामुळे त्वचेचं पोषण होतं. आता पाहूयात ॲलोवेरा जेल त्वचेसाठी कसं फायदेशीर ठरतं. ड्राय स्किनसाठी मधाप्रमाणेच ॲलोवेरा जेल देखील बेस्ट मानलं जातं. ॲलोवेरा जेल हायड्रेटिंग आहे, जे ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करतं. म्हणून ड्राय स्किनसाठी ॲलोवेरा जेल उत्तम मानलं गेलंय. ॲलोवेरा जेल वापरल्याने त्वचेतील लालसरपणा आणि कोरडेपणा कमी होतो. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन, आयर्न आणि ॲमिनो ॲसिड असते, ज्यामुळे त्वचेचं पोषण होतं. ॲलोवेरा जेल त्वचेला थंड करतं, तसेच ड्राय स्किनमुळे होणारे सनबर्न आणि जळजळ यांपासून आरामसुद्धा मिळतो. खरं तर ॲलोवेरा जेल हलकं असल्याने त्वचेत सहजच शोषलं जातं. पण ड्राय स्किनसाठी नक्की कोणतं बेस्ट, ॲलोवेरा जेल की मध, ते जाणून घेऊयात. ड्राय स्किनसाठी मध आणि ॲलोवेरा जेल दोन्ही बेस्ट मानलं गेलंय. हे तुमच्या वैयक्तिक पसंतीवर अवलंबून आहे. पण असं असलं तरी तुम्हाला त्वचेला डीप मॉइश्चराईज करायचं असेल तर तुम्ही मध वापरायला हवं आणि तुम्ही थंड आणि हायड्रेटिंग पर्यायाच्या शोधात असाल तर तुम्ही ॲलोवेरा जेल वापरायला हवं. जर तुम्हाला मध आणि ॲलोवेरा जेलचा वापर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये करायचा असल्यास मध आठवड्यातून एकदा वापरा आणि ॲलोवेरा जेल तुम्ही रोज मॉइश्चराईज म्हणून वापरू शकता. तुम्हाला ही ब्युटी टिप कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.